सरकारी काम आणि सहा महिने थांब याची प्रचिती नुकतीच आली. तब्बल एकशे एकाहत्तर दिवसानंतर पोचलेल्या फाईलचं जिल्हा शल्य चिकित्सकांनी पोस्टमार्टम केलं.
शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील सदस्यांवर किंवा स्वतःवर आजारपणात केलेल्या वैद्यकीय उपचाराचं बिल जिल्हा शल्यचिकित्सकांकडे सादर केल्यानंतर, त्यांनी मंजुरी दिल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्यांना शासकीय यंत्रणेमार्फत बिल अदा करण्यात येतं. मात्र सोलापुरातील जिल्हा शल्यचिकित्सकांच्या कार्यालयात एका कर्मचाऱ्यानं आपली फाईल जमा केल्यानंतरही त्या फायलीला जिल्हा शल्यचिकित्सकांच्या टेबलापर्यंत पोहोचायला जवळपास सहा महिन्यांचा अवधी लागला. शिवाय त्यानंतर वैद्यकीय देयकातील आजार हा शासन निर्णयाच्या यादीत समाविष्ट नाही असं सांगण्यात आलं. पण हेच सांगण्यासाठी एवढा प्रदीर्घ कालावधी लागतो का असा प्रश्न निर्माण झाला असून जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाच्या अजब कारभारावर शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालयातील महसूल सहाय्यक सुशांत सूर्यकांत देशपांडे यांनी त्यांच्या मातोश्री अलका सूर्यकांत देशपांडे यांच्या वैद्यकीय उपचारासाठी झालेल्या खर्चाच्या प्रतिपूर्तीचं मूळ देयक जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाकडं मंजुरीसाठी आणि पुढील आवश्यक कार्यवाहीसाठी सप्टेंबर महिन्यात सादर केलं होतं. यासाठी त्यांनी वारंवार पाठपुरावाही केला, परंतु तब्बल एकशे एकाहत्तर दिवसांनी जिल्हा शल्यचिकित्सकांनी वैद्यकीय देयकातील आजार हा शासनाच्या निर्णयाच्या यादीत समाविष्ट नाही असं पत्र त्यांना दिलं. मुळात हा आजार जर शासन निर्णयाच्या यादीत बसत नसेल तर हे सांगण्यासाठी एवढा कालावधी लागतो का हा महत्त्वाचा प्रश्न असून एवढा कालावधी का लागतो, या दरम्यान कितीतरी फायली मंजुरीसाठी आल्या असतील, त्यांचं काय झालं हा आता संशोधनाचा विषय झाला आहे. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाकडं गेल्या सहा महिन्यांपासून विना कार्यवाही फाईल प्रलंबित ठेवल्याबाबत सुशांत देशपांडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं जिल्हा शल्यचिकित्सकांविरुद्ध तक्रार दाखल केली. या तक्रारीची प्रत पालकमंत्री जयकुमार गोरे यांनाही देण्यात आली. त्यांनी या फायलीबाबत जिल्हा शल्यचिकित्सकांनी फेरविचार करावा असा शेराही मारला. देशपांडे यांनी आईच्या उपचाराचं अडतीस हजार तीस रुपयांचं बिल असलेली फाईल जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयाकडे दाखल केली होती.